हॅलो, हा साहेब, अहो अवसरी बुद्रुक या ठिकाणी शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे. तुम्हाला निवेदन पण दिलेलं आहे, तर अ, त्या संदर्भात तुम्ही आले असते तर बरं झालं असतं.
महसूल लोक अदालत आहे ना.
अहो, हे लोक उन्हामध्ये बसलेत सगळे, बायका पोरं सगळे शेतकरी.
हो, महसूल लोक अदालत आहे, हे झालं की येतो मी.
हो चालेल. का किती वेळ लागेल तरी तुम्हाला?
हो.
हॅलो साहेब, किती वेळ लागेल तुम्हाला? हॅलो, हा म्हटलं साहेब, किती वेळ लागेल तरी तुम्हाला?
वेळ लागेल हो, कार्यक्रम आहे तसं.
वेळ किती लागेल म्हटलं, दोन तास लागतील का?
हे सुनावण्या तुमच्यातून लोक आलेले आहेत लांबून, सुनावण्या झाल्या की येतो.
हॅलो, येस येस, मी थांबून राहतोय साहेब तोपर्यंत. हो, आपण मार्ग काढू इथल्या विषयावर.
काय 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 विषय काय?
तुम्हाला निवेदन दिलेलं आहे आता फोनवर सगळं. तुम्ही जर आले ना तर मग इथं आल्यावरती सगळं समजून घेता येईल तुम्हाला पण. हो, या, तुमची सुनावणी झाल्यावर, सुनावण्या संपल्या की या मग तुम्ही.
पुन्हा दुपारी एक कार्यक्रम आहे ना.
नाही, थोडा वेळ या फक्त, एक दहा पंधरा मिनटं आले तरी चालेल. हो, येतील आज त्या.